बातमी नाशिकमधून. नाशिक महानगरपालिकेसमोर काँग्रेसनं जनआंदोलन उभारलं. शहरातील विविध समस्यांवरून Congress आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावरच काँग्रेसनं हे आंदोलन केलं. काँग्रेसनं घंटानाद आंदोलन देखील केलं.
येथील भूमिपुत्र शेतकऱ्यांना जो मोबदला दिला नाही, एका रात्रीत बिल्डरांकरता पंचावन्न कोटी रुपये लँड ॲक्विजिशनचा घोटाळा केला आणि पंचावन्न कोटी रुपये एका रात्रीत बिल्डरांना देण्यात आले, परंतु भूमिपुत्रांच्या शेतकऱ्यांना दिले नाही. दुसरा मुद्दा, स्मार्ट सिटीच्या नावाखाली आपण समोर बघताय, गेले सहा ते आठ महिने झाले या रोडचं काम चालू आहे, नागरिकांना किती त्रास होतोय. स्मार्ट सिटीच्या नावाखाली हा शहर उद्ध्वस्त केलं. दुसरी गोष्ट, आमचे भूमिपुत्र सफाई कामगार इथे बसलेले आहेत, गेल्या चार चार पाच पाच पिढ्या ते लोक इथे काम करतायत. त्यांच्या विरोधासाठी एक सफाई कामगाराचा ठेका प्रायव्हेटायझेशन करण्यात आलं, त्याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झाला, कोर्टाने त्याच्यात ताशेरे ओढलेले.